भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे झुलेलाल water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर. दोन जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, 10हून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
Pachora तालुक्यातील आंबेवडगाव येथील शेतकऱ्याचा 40,000 रुपये किमतीचा गावरान जातीचा बैल चोरून नेल्याप्रकरणी अज्ञाताविरोधात पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक 10 मे 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता हाती आली आहे. दिनांक 8 मे 2025 रोजी सायंकाळी 7 ते दिनांक 9 मे 2025 रोजी सकाळी 5:30 वाजताचे दरम्यान Pachora तालुक्यातील आंबेवडगाव येथील प्रवीण धोंडू पाटील यांचे सार्वे प्रलो शिवारातील शेतगट क्रमांक 171/1/ब येथे मोकळ्या जागेत बांधलेल्या 40,000 रुपये किमतीचा गावरान जातीचा एक बैल कुणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या संमती वाचून लबाडीच्या इराद्याने चोरून नेला आहे. म्हणून प्रवीण पाटील यांची फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे विविध कायद्याअंतर्गत गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून या गुन्ह्याचा तपास व बैलाचा शोध पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे पोलीस अतुल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.